गट म्हणणार नाही, अधिकृतपणे राष्ट्रवादी पक्ष आहे आणि यांची सगळ्यांची एकत्रित ही पदाधिकाऱ्यांचा जो मेळावा आहे, पण पदाधिकारी तो जाहीर सभेच्या स्वरूपात हा मेळावा असेल. चौदा तारखेला आता निरंजनजींनी सांगितलं की चौदा तारखेला संध्याकाळी शिवसमर्थ विद्यालय गडकरी रंगायतनच्या समोर या ठिकाणी ह्या मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे आणि ठाणे जिल्ह्याचा हा मेळावा आहे. कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांची ही पदाधिकाऱ्यांचे ही जो हा जो मेळावा आहे, या मेळाव्यामध्ये इतरही सगळे आमचे जे मित्रपक्ष आहेत ते सुद्धा सहभागी होणार आहेत. प्रत्येक पक्षाचे काही प्रमुख नेते या मेळाव्यामध्ये सहभागी होणार. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये छत्तीस ठिकाणी छत्तीस जिल्ह्यांमध्ये हे मेळावे आमच्या एकत्रित महायुतीतर्फे आपण सगळ्यांसमोर सगळे कार्यकर्त्यांचे मेळावे आम्ही करतो आणि त्याचाच एक भाग म्हणून ठाणे जिल्ह्याचा जो काही पदाधिकारी कार्यकर्ता जो मेळावा आहे तो शिवसमर्थ या विद्यालयामध्ये होणार आहे.
मी आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय परांजपे साहेब यांना विनंती करीन की त्यांनी आपल्या सगळ्यांशी थोडीशी वार्ता करावी.
रविवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता शिवसमर्थ शाळेच्या मैदानामध्ये ठाणे जिल्ह्याच्या महायुतीच्या प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा हा मेळावा होत आहे. ठाणे जिल्ह्यातील तिन्ही लोकसभा, ठाणे असेल, कल्याण असेल, भिवंडी असेल, या तिन्ही लोकसभेतील महायुतीचे सर्व प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते तिथे जमतील. त्या मेळाव्याला प्रमुख मार्गदर्शक म्हणून पालकमंत्री शंभूराजे देसाई असतील, जिल्ह्यातील सर्व महायुतीचे पदाधिकारी असतील. आणि हा मेळावा दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीची सुरुवात आहे. राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे, उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीसजी या नेतृत्वाखाली पंचेचाळीस प्लस महाराष्ट्रातनं खासदार गेले पाहिजे आणि विश्वामध्ये सर्वात लोकप्रिय असलेले पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांना तिसऱ्यांदा देशाचे पंतप्रधान बनवण्यासाठी ठाणे जिल्ह्यातील आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी संकल्प केलेला आहे आणि त्याची सुरुवात ही मकर संक्रांतीच्या दिवशी आम्ही करतोय. म्हणजे सूर्याचं जसं उत्तरायण सुरू होतं, या तळपत्या अशा सूर्याचं उत्तरायण सुरू होत असताना आम्हाला विश्वास आहे की ठाणे जिल्ह्यातील तिन्ही लोकसभेच्या जागा हे महायुतीचे उमेदवारच विजयी होतील.
वाघमारे साहेब, आपणही दोन मिनिटं बोलावं.
राजकीय याच्यावर.
महाराष्ट्रामध्ये महायुतीचं फार मोठं झंझावात सुरू झालेलं आहे आणि देशाचे देशामध्ये जो एक वेगळा विषय जातोय, ज्याच्या नेतृत्वावरती आपण संपूर्ण भारतभर नेतृत्व करण्यासाठी जे मोदीजीचा विषय आहे, तर तिसऱ्यांदा आपण प्राईम मिनिस्टर बनवण्यासाठी महाराष्ट्रातून महायुतीचं एक संकल्प आम्ही सुरू करतोय. आणि आमच्या जबाबदारी आहे ठाणे जिल्ह्याची. ठाणे जिल्ह्यातील तीन लोकसभा मतदारसंघ हे महायुतीच्या उमेदवारातून निवडून यायला पाहिजेत आणि मोदीजीचे हात बळकट करायचे आहेत. त्यामध्ये माननीय रा, रा, रामदासजी आठवले साहेब केंद्रीय राज्यमंत्री आणि देवेंद्रजी आपल्या राज्याचे आणि ठाण्याचे सुपुत्र, पश्चिम महाराष्ट्राचे सुपुत्र एक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री अजितदादा, त्याचबरोबर फडणवीस आणि रामदास आठवले साहेब आणि इतर जे मित्रपक्ष आहेत आमचे, त्या सगळ्यांनी मिळून महायुतीचा एक महामेळावा, प्रमुख कार्यकर्त्यांचा मेळावा, पक्षाचा मेळावा वेगळा असतो. कारण तुम्ही तुम्ही म्हणाल शिवसमर्थला तीन जिल्ह्याचा मेळावा, तीन लोकसभेचा मेळावा तुम्ही घेतला म्हणजे किती छोटा असेल, पण फक्त शिवसमर्थला प्रमुख पदाधिकाऱ्यांचा मेळावा आहे आणि तो ठाण्यातील शिवसमर्थ मैदानात होणार आहे. तो चौदा जानेवारीला सायंकाळी पाच वाजता आहे. आपण सगळ्यांनी त्याचं वृत्तांकन करण्यासाठी यावं आणि आम्हाला सहकार्य करण्यासाठी यावं ही आपल्याला विनंती.
महायुतीच्या या मेळाव्याबद्दल आपल्याला सविस्तर सगळी माहिती आम्ही या इकडे दिलेली आहे. आणि जसं मगाशी परांजपे साहेबांनी सांगितलं की येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मोदीजींना मोठ्या ताकदीने खासदारांची मोठी संख्या घेऊन मोदीजी पुढच्या या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये परत एकदा या देशाचं नेतृत्व करावं या दृष्टिकोनाने हे मेळावे छत्तीस ठिकाणी राज्यामध्ये आयोजित केलेले आहेत. आपल्यामधल्या पत्रकारांना काही प्रश्न असतील तर आपण विचारावा अशी विनंती.
ठाणे जिल्ह्यातील तीन जे लोकसभा मतदारसंघ आहेत, भिवंडी, कल्याण आणि ठाणा, पालघरचा जो पालघर आहे पण पालघरचा एक वेगळा जिल्हा आहे, त्या ठिकाणी सुद्धा चौदा तारखेलाच मेळावा आहे. की तिन्ही लोकसभा मतदारसंघ जास्तीत जास्त मताधिक्याने mahayuti म्हणून आम्ही लढणार आहोत आणि ते निवडून आणणार आहोत. आता हा जो प्रमुख कार्यकर्त्यांचा मेळावा आहे, याच्यानंतर जाहीर मेळावे होणार आहेत. ह्या मेळाव्याला माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे सुद्धा येतील अशा पद्धतीने आम्ही त्यांना, कारण ठाण्याचा मेळावा आहे, पदाधिकाऱ्यांचा मेळावा आहे, त्या दृष्टीने सुद्धा आम्ही त्यांना विनंती करणार आहोत आणि ते त्या दिवशी अवेलेबल जर या असतील तर शंभर टक्के येणार. त्यांच्याशी थोडी अशी चर्चा झालेली आहे, ते जर मी अवेलेबल असेल तर नक्की येणार चौदा तारखेला, हे सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये ज्या पद्धतीने काम सुरू आहे त्याच पद्धतीने आता तिन्ही लोकसभा म्हणून आजची ही पत्रकार परिषद तिन्ही लोकसभा म्हणून आम्ही या ठिकाणी आयोजित केलेली आहे. निरंजनजी डावखरे असतील भारतीय जनता पार्टीतर्फे, राष्ट्रवादीतर्फे आनंदजी परांजपे असतील, हे पूर्ण तिन्ही लोकसभेचं कॉर्डिनेशन हे करण्याकरता जे काही असेल त्या पद्धतीमध्ये वेगवेगळ्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना कॉर्डिनेशन करण्याच्या दृष्टीने ही आजची पत्रकार परिषद या ठिकाणी बोलवली.
हा जो मेळावा होणार आहे, कशा प्रकारे होणार आहे, ह्याच्यामध्ये कोण कोण सहभागी होणार आहे?
हा मेळावा राज्यामध्ये छत्तीस ठिकाणी छत्तीस जिल्ह्यांमध्ये या मेळाव्यांचं नियोजन आहे आणि महायुतीमधले जे जे घटक पक्ष आहेत याच्यामधले प्रमुख कार्यकर्ते यांचा हा मेळावा आहे. त्याच्यामुळे प्रमुख कार्यकर्त्यांचा हा मेळावा हा राज्यभर ठिकठिकाणी म्हणजेच छत्तीस जिल्ह्यांमध्ये छत्तीस ठिकाणी चौदा तारखेला होणार.
तर या पत्रकार परिषदेमध्ये राष्ट्रवादी, शिवसेना, भाजप आणि आरपीआय गट हा
नाही, आणखी पण आहेत ना, म्हणजे सदाभाऊ खोतांचा पक्ष आहे, विनयजी कोरेंचा आहे, जानकरांचा पक्ष आहे, हे सर्व पक्षांचे जे जे काही प्रतिनिधी आहेत
सर्व पंधरा पंधरा पक्ष जे आहेत ते पंधरा पक्षांचे
आता कवाडे गटचे काय काय जे पक्ष त्यांना माहिती
हो हो
हा ते पण आहेत, कवाडे
का?
हे सगळे आमंत्रित आहेत. त्यांच्याशी आम्ही संपर्क साधतोय, त्यांच्याशी संपर्क साधून त्यांनाही आम्ही इन्व्हॉल्व्ह करायचं म्हणतोय. काही लोकांशी संपर्क साधला गेलेला आहे, ते पूर्वनियोजित कार्यक्रमामध्ये त्यांची व्यस्ततेमुळे शक्य झालं नाही.
विनायकराव मेटे यांचं सुद्धा त्याच्यामध्ये सहभागी आहे.
ते महायुतीचे मेळावे फक्त या लोकसभेपुरते आहे का पुढे आणखी होणार आहे?
नाही, महायुतीचे मेळावे हे सातत्याने आता सुरूच राहणार आहेत.
होणार
तुमचं
विधानसभेच्या किंवा असं म्हणता येईल की महानगरपालिकेच्या निवडणुकीपर्यंत तर हमखास.
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये उमेदवारी कोणाला द्यायची शिवसेना आणि तिन्ही
चेहरा नवीन कोण असेल?
या संदर्भातला निर्णय हा वरिष्ठ पातळीवर म्हणजे केंद्रीय स्तरावरती आणि राज्य स्तरावरती आमचे नेते घेतील.
ह्याच्यामधलं आहे, ते चालू आहे.
कार्यकर्ते म्हणून सगळे एकत्र यावे या दृष्टिकोनाने या महायुतीच्या मेळाव्याचं, पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे.
भिवंडी भिवंडी तुम्हीच इथे हे करताय. कल्याण इथे कल्याण आणि भिवंडी तर कुठेच नाही इथे तुमच्या यामध्ये.
नाही नाही
नाही नाही प्रत्येक ठिकाणी साहेब याच्या मेळाव्याचं जे नियोजन आहे ना, प्रत्येक ठिकाणी पत्रकार परिषद हे त्या त्या ठिकाणी होणारच आहे. म्हणजे कल्याणची पत्रकार एक परिषद वेगळी होणार, ही या इकडची ठाण्याची झाली, कारण पत्रकारांमध्ये हा मेळावा ठाण्यात आहे.
ते आयोजक आहोत, ते आपण आयोजक आहोत.
म्हणजे इथे तीन उमेदवार आहेत ते बरोबर आहे.
काय बोलताय?
या ठाणे लोकसभेचे तीन उमेदवार इथे आहेत उपस्थित.
उमेदवारीबद्दल मी आपल्याला सांगितल्याप्रमाणे केंद्र स्तरावरती आणि राज्य स्तरावरचे जे नेते आहेत ते निर्णय घेतील.
नाही, तिन्ही उमेदवार आहेत का?
ते आता केंद्र स्तरावरती निर्णय झाल्यानंतर आम्ही तुम्हाला कळवतो.
पहिले यांना.
काही प्रश्न असतील अजून?
सर, एक फोटो द्या, फोटो.
आपण उभे राहतो.